नमस्कार. विनायक दामोदर सावरकरांवरती प्रेम करणारे, त्यांच्याविषयी आदरभाव बाळगणारे खूप मोठ्या संख्येने लोक आहेत. RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सावरकरांच्या हयातीमध्ये त्यांच्या विचारांना कधी फारसं महत्त्व दिलं नाही. उलट ते त्यांच्यापासून फटकूनच राहिले, अंतर राखून राहिले. परंतु आता मात्र त्याच RSSचे लोकंसुद्धा सावरकरांचं कौतुक करताना अजिबात थकत नाहीत. काळाचा महिमा, दुसरं काय. भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याशी संलग्न असलेले सगळे म्हणजे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सनातन संस्था, हिंदू जनजागृती समिती आणि अशाच सगळ्या मंडळींचे तर savarkar हे अगदी आता आराध्य दैवत आहे. आपल्या महाराष्ट्रातीलच भारतीय जनता पार्टीचाच एक भाग असलेला शिंदे गट हा सुद्धा आधुनिक काळातील प्रखर savarkar भक्तच सगळा गट. या सगळ्यांच्या savarkar भक्तीला आपल्या कुणाचा काही आक्षेप असण्याचं कारण आहे का? तर अजिबात नाही, बिलकुल नाही. मग प्रश्न नेमका कुठे येतो? तर आपण बहुतांश सर्वसामान्य लोक, तुम्ही, आम्ही, आपण सगळेच, ज्यांच्याविषयी आपल्या जीवनामध्ये आपण आदरभाव बाळगतो, ज्यांना आपण आपलं प्रेरणास्थान मानतो, त्यांनी सांगितलेले सगळे आचार विचार आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो. उदाहरणार्थ मी भगतसिंगांना स्वातंत्र्यवीर आणि प्रेरणास्थान मानतो, तर मग भगतसिंग यांचे विचार आत्मसात करून ते आपल्या जीवनामध्ये अंमलात आणण्याचा मी प्रयत्न करतो. कुणी महात्मा गांधींना आदर्श मानतात आणि त्यांचे विचार आपल्या आपल्या त्यांच्या जीवनामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न करतात. कुणी प्रबोधनकार ठाकरेंना आदर्श मानून त्यांचे विचार अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतात. असंच आपणापैकी अनेकांच्या बाबतीत घडत असणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कुणी कार्यरत असेल तर आपल्या संत ज्ञानेश्वर, संत तुकोबारायांच्या मार्गावरून ते वाटचाल करीत असतील. सामाजिक क्षेत्रामध्ये कोणी कार्यरत असतील तर ते अगदी आगरकरांपासून ते आता डॉक्टर दाभोलकरांपर्यंत सगळ्यांचेच आदर्श घेऊन मार्गक्रमण करत असतील. असंच शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक आदी सर्वच क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या लोकांचे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील काही थोर लोक त्यांचे आदर्श असतील आणि त्यांनी त्यांच्या जीवनात दाखवलेल्या मार्गांवरून आताच्या या लोकांची सगळी वाटचाल सुरू असेल, बरोबर ना? परंतु मग या सगळ्यात खटकतात ते फक्त सावरकरांवरती आपली प्रचंड श्रद्धा आहे आणि ते आपले आदर्श आहेत असं सातत्यानं सांगणारे हे संघ, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याशी संलग्न सर्व संस्था संघटनांचे समर्थक असणारे हे नव हिंदुत्ववादी लोक. मी असं म्हणतो कारण हे लोक savarkar आपले आदर्श आहेत असं उच्चारवाने सतत सांगत तर असतात, परंतु त्याचवेळी त्यांनी सांगितलेल्या विचारांना म्हणजे सावरकरांनी सांगितलेल्या विचारांना मात्र पायदळी तुडवत असतात. savarkar हिंदुत्ववादी नव्हते का? तर होतेच, अगदी अतिशय जहाल हिंदुत्ववादी होते. परंतु हिंदू धर्मातील सर्व प्रकारच्या खुळचट, तर्कहीन रूढी परंपरांची, सर्व प्रकारच्या कर्मकांडांची त्यांनी प्रचंड खिल्ली उडवलेली होती आणि हे सगळं झुगारून द्या असं त्यांनी वारंवार सांगितलं होतं.
तो कसला सत्यनारायण, तो तर असत्यनारायण, त्या थोतांडाची कसली पूजा मांडता असं ते म्हणायचे. आपल्या सर्व पोथ्या, वेद, श्रुती, पुराणं पोत्यामध्ये गुंडाळून माळ्यावरती टाकून द्या आणि विज्ञानाची कास धरा, विज्ञानवादी पुस्तकं वाचायला सुरुवात करा असं त्यांनी सांगून ठेवले, लिहून ठेवले. आणखीही अशा प्रकारचं बरंच काही. आणि आज आपण सगळेच पाहतोय की सावरकरांना आपला आदर्श मानणारे हे सगळे संघ, भाजप, शिंदेसेना किंवा बाकीचे सगळे लोक प्रत्यक्षात रोज कुठल्या ना कुठल्या धार्मिक कर्मकांडात आणि उथळ विचारांच्या आधुनिक भगव्या वस्त्रांकित साधू संतांच्या सरबराईमध्ये मग्न असतात. सावरकरांनी खुद्द शंकराचार्यांना सुद्धा आपल्या टीकेच्या फटकाऱ्यातून सोडलेलं नव्हतं. आणि आजचे हे राजकीय नेते काय करताना दिसतात आपल्याला? गाय या विषयावरती तर अजून बोललेलो नाही मी, बोलायचं आहे पुढे. पण मग जर सावरकरांचे देव धर्माबाबतचे सगळे विचार तुम्हाला अजिबात मान्य नाहीत, म्हणजे त्यांच्यावर श्रद्धा असल्याचं सांगणाऱ्यांना, तर मग तुम्ही त्यांना तुमचे आदर्श मानता, हे पण एक प्रकारचं थोतांडच झालं. खोटारडे आणि ढोंगी सिद्ध होतात मग हे लोक सगळे. गायीच्या बाबतीत सावरकरांचे विचार अतिशय प्रॅक्टिकल होते. गाय हा केवळ एक उपयुक्त पशु आहे इतकंच बोलून किंवा इतकंच लिहून ते थांबलेले नव्हते, तर याबाबत त्यांनी 4 दीर्घ निबंध लिहून ठेवलेले आहेत. गाय मारून खा असं काही त्यांचं सांगणं नव्हतं सगळ्यांना, परंतु भाकड गायींचा सांभाळ शेतकऱ्यांना अशक्य आहे आणि त्यामुळेच त्या खाटीकखान्यामध्ये जाण्यामध्ये त्यांना काहीही गैर वाटत नव्हतं. गायीमध्ये देव आहेत म्हणून पोथ्या सांगतात आपल्या, तर वराह अवतारी देव डुक्कर झाले होते असे सुद्धा आपल्या पोथ्यात सांगतात. मग गोरक्षणच का करायचं? डुक्कर रक्षण संघ स्थापन करून डुक्कर पूजा का सुरू करू नये? अशा प्रकारचे अनेक प्रश्न सावरकरांनी वेळोवेळी विचारलेले आहेत. गोभक्त आणि गोरक्षकांची सावरकरांनी प्रचंड खिल्ली उडवलेली आहे. गायीच्या शेणात आणि मुतामध्ये रोगपरिहारक आणि पौष्टिक गुण आहेत असं सांगणारे गाढव आहेत असं savarkar म्हणतात. अजून असं बरंच काही, पण मला या विषयावरती अधिक गंभीर असं वेगळं काही आपल्या अभिव्यक्तीच्या सगळ्या दर्शकांशी बोलायचं आहे आज, म्हणून ती सगळी उदाहरणं आता इथे देत बसत नाही. सावरकरांचे या बाबतीमध्ये एकूणच जे काही विचार होते ते ज्यांना सविस्तररित्या जाणून घेण्याची इच्छा असेल तीव्र, त्यांनी हे त्यांच्या वैज्ञानिक लिखाणाचं एकत्रित संकलन असणारं क्ष किरणे हे पुस्तक मागवून वाचा. ऑनलाईनसुद्धा ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती वगैरे हे पुस्तक उपलब्ध आहे आणि पुस्तकांच्या दुकानांमध्ये सुद्धा ते मिळू शकेल. किंवा savarkar स्मारकाची एक वेबसाईट आहे, त्यावर सुद्धा सावरकरांचे या पुस्तकातील सगळे निबंध आपल्याला वाचायला मिळू शकतात अगदी मोफत. संघ भाजपच्या लोकांना सावरकरांचे हे सगळे विचार पूर्णपणे ठाऊक असून सुद्धा ते त्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करताना दिसतात आपल्याला. कारण सावरकरांच्या या सगळ्या विज्ञानवादी आणि प्रॅक्टिकल विचारांचा अवलंब त्यांना राजकीयदृष्ट्या महागात पडणार आहे. त्यामुळे केवळ त्या मार्सेलिसच्या बंदरात बोटीतून उडी मारणारे आणि अंदमानामध्ये कोलू उडणारे इतकेच मर्यादित savarkar त्यांना कायम हवे असतात. त्या पलीकडचे savarkar त्यांना अजिबात नको असतात. आणि शंकराचार्यांच्या सांगण्यावरून गायीला rajyamata वगैरे दर्जा देणाऱ्या आपल्या राज्याच्या महान मुख्यमंत्र्यांना सावरकरांचे हे सगळे विज्ञानवादी आणि गायीविषयीचे विचार माहिती असण्याचं तर काही कारणच नाही. कारण ते तर लहानपणापासून तरुणपणात समाजकार्यात इतके प्रचंड व्यस्त होते की सावरकरांचे हे असे सगळे विचार वाचायला त्यांना कुठून वेळ मिळणार ना. तर ते असो. आता महत्त्वाचा विषय, आपल्या maharashtraत आपल्यापैकी बहुतांश जण आपल्यावरील पारंपरिक संस्कारांमुळे गायीकडे कोंबडी बकऱ्यासारखं मारून खाण्याचा पशु म्हणून अजिबात पाहत नाहीत. आपल्याकडील चिकन मटन खाणारे बहुतांश लोकसुद्धा गायच नव्हे केवळ तर कोणत्याही गोवंशाच्या मांसाला शिवत देखील नाहीत. बीफ बफ यांच्या वाट्याला आपले बहुतांश लोक कधीही जात नाहीत. मी स्वतःही त्यातलाच एक आहे. परंतु याचा अर्थ भाकड जनावरांचाही शेतकऱ्यांनी सांभाळ करावा आणि आपल्या पोटच्या पोराबाळांना उपाशी ठेवून त्या भाकड किंवा निरुपयोगी झालेल्या जनावरांना पोसावं असं मी कधीही म्हणणार नाही. केंद्रात मोदी सत्तेत आल्यानंतर हे गोरक्षणाचं सगळं प्रस्थ प्रचंड वाढलं. अर्थात त्यातही राजकारण आहेच. मोदींनी जणू काही साऱ्या देशभर गोहत्याबंदी लागू केलेली आहे असं त्यांच्या बऱ्याच मंद भक्तांना वाटत असतं. प्रत्यक्षात केरळ, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मिझोराम, नागालँड, त्रिपुरा, सिक्कीम आणि लक्षद्वीप आदी राज्यांमध्ये गोहत्येवरती कोणत्याही प्रकारची बंदी नाही. आणि यापैकी काही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर बिहार, झारखंड, ओडिसा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, गोवा, दीव दमन, दादरा नगर हवेली, पॉंडिचेरी, अंदमान निकोबार या राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये गायी व्यतिरिक्त म्हणजे बैल, रेडे, म्हैस यांच्या कत्तलीला अधिकृत मान्यता आहे. त्यापैकी गोव्यामध्ये गायीच्या कत्तलीला बंदी आहे, परंतु बाहेरच्या राज्यांमधून गायीचं मांस गोव्यात आणण्यास आणि खाण्यास बंदी नाही. म्हणजे पहा, तिथे सुद्धा भारतीय जनता पार्टीचंच राज्य आहे. आपल्या maharashtraत मात्र संपूर्णपणे गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला गेलेला आहे. तो लागू करताना तत्कालीन युती सरकारने ना शेतकऱ्यांचा, दुग्ध व्यावसायिकांचा कोणता सल्ला घेतला, ना या क्षेत्रातील तज्ज्ञांचं काही मत विचारलं. त्या अतिशहानपणामुळे आता झालंय काय तर पहा, आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, आपल्या राज्यात अनेक ठिकाणी जनावरांचे साप्ताहिक बाजार भरत असतात. त्यामध्ये पूर्वी लाखोंचे करोडोंचे व्यवहार व्हायचे. हे सगळे बाजार आता भाकड गायींसारखेच भाकड झाल्याचं दिसतंय. भाकड म्हणजेच दूध न देणाऱ्या गायी विकून त्याच्यामध्ये मग आपल्याकडची काही पदरची आर्थिक भर घालून नव्याने दुभती जनावरं घेण्याचं चक्र पूर्णपणे थांबलेलं आहे. महाराष्ट्रात गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे शेतकऱ्यांना, दुग्ध उत्पादकांना ना आपली भाकड जनावरं बाजारात विकता येत ना त्यांच्या पोषणाचा खर्च त्यांना परवडत, अशी सगळी सध्या दुर्दशा झालेली आहे. एक भाकड जनावर पोसायचं म्हटलं तर त्यासाठी त्याला द्यायला रोज किमान 30 किलो चारा आणि रोज किमान 60 लिटर पाणी लागतं. बऱ्याच भागात आधीच चारा पाण्याचं दुर्भिक्ष जाणवत असताना आपल्याकडे शेतकऱ्यांनी हे सगळं कसं मॅनेज करायचं याचं उत्तर हा कायदा करणारं maharashtra सरकार देत नाही. इतका चारा आणि पाणी विकत घ्यायचं म्हटलं तर वर्षाला एका जनावरासाठी किमान 35,000 रुपये खर्च येतो. शेतकऱ्याने ते कुठून आणायचे? मुळात आपल्या काही धर्मांध हिंदू मतदारांना खुश करण्यासाठी मूर्खासारखे कायदे करताना सरकारनं हे लक्षातच घेतलेलं नाही की गोवंशातील प्राणी जेव्हा शेतीच्या कामाला किंवा दूध द्यायला निकामी ठरतात पूर्णपणे, तेव्हाच त्यांची विक्री होते आणि त्यातून आलेल्या पैशांमधून नवीन जनावरांची खरेदी होऊन शेतकऱ्यांचं आर्थिक चक्र सगळं सुरू राहतं. गोवंश पालन हे देशभरातील शेतीला जोडधंदा म्हणून केलं जातं, कारण शेती हे विविध कारणांनी निश्चित उत्पन्नाचं ठोस साधन राहिलेलं नाही आणि अल्पभूधारक शेतकरी तर आपला संपूर्ण कुटुंब याच व्यवसायावरती जगवत असतो. आपल्याकडील विशेषतः शहरी भागातील काही स्वयंघोषित पुढारलेले लोक भाकड जनावरं बाजारात विकणाऱ्या शेतकऱ्यांवरती टीका टिप्पणी आरोप करताना दिसतात की पोटच्या पोरासारखी वाढवलेली ही जनावरं कसं काय बाजारात विकू शकतात बुवा हे लोक. परंतु त्यांना हे माहीत नसतं की भाकड झालेली गाय असो किंवा अन्य जनावरं विकताना कोणताही शेतकरी कधीच समाधानी आनंदी नसतो. ती त्याच्या पुढची मजबुरी असते. दुसरी दुभती जनावरं घेतली नाहीत तर त्याचं सगळं अर्थचक्र गाळामध्ये जाणार असतं. पूर्वी शेतीची बहुतेक कामं बैलांच्या सहाय्याने व्हायची, त्याशिवाय प्रवासात सुद्धा बैलगाड्यांचा वगैरे वापर व्हायचा. आता त्यापैकी काही राहिलं का? शेतीची बहुतेक सगळी कामं आता ट्रॅक्टर आणि अन्य यांत्रिक साधनांनी केली जातात. बैलगाड्या वगैरे आता केवळ काही कृषी पर्यटन केंद्रांमध्ये शोभेपुरत्या दिसतात. बैलांचा आता काही उपयोगच राहिलेला नाही. मग अशा वेळी गायीने गोऱ्ह्याला जन्म दिला तर मग शेतकरी त्याचं करणार काय? कशासाठी आणि कशा प्रकारे त्याच्या पालनपोषणाचा खर्च तो उचलणार? गोवंश हत्याबंदी करणारं सरकार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजिबात देत नाही. सरकार म्हणतं या भाकड गायी गोशाळांना द्या सांभाळायला. आता तिथे त्या गोशाळांमध्ये त्यांना चारा आणि पाणी लागत नाही का?
<coughs> गोशाळा चालवणारेही तो चारा पाणी कुठून तरी विकतच घेत असतात ना. त्या गोशाळांना पुण्य कमावण्यासाठी आसुसलेले काही धनिक लोक देणग्या देत असतात. ते नाही का, आपण सकाळी चालताना आपल्या शहरांमध्ये अनेकदा बऱ्याचदा पाहतो की बरेच लोक कबुतरांना ते धान्य वगैरे टाकत असतात. आरोग्य आणि वैद्यकीय क्षेत्रातील अनेक तज्ज्ञांनी आणि विख्यात डॉक्टरांनी सुद्धा इशारे दिलेले आहेत अनेकदा की कबुतरांच्या विष्ठेमधून बऱ्याच प्रकारचे श्वसन विकार शहरी भागातील नागरिकांना होत आहेत आणि त्यातील तर काही अतिशय जीवघेणे आहेत, परंतु त्याचं काहीही सोयरसुतक या पुण्य कमावण्यासाठी आसुसलेल्या लोकांना अजिबातच नसतं. ते आपलं रोज त्या कबुतरांना दाणे टाकत बसतात आणि पुण्य कमावत बसतात. प्रत्यक्षात आपल्या या कृतीने ते स्वतःसह अन्य नागरिकांचे सुद्धा जीव धोक्यात आणत असतात, याचं त्यांना भानच नसतं. त्याशिवाय मागे एका पक्षीतज्ञाने मला सांगितलं होतं आणि खरं वाटतं ते, की पूर्वी पहा ही कबुतरं स्वतःचं खाणं स्वतःच मिळवण्यासाठी लांबवर उड्डाण करायची. कबुतरांच्या गळ्यामध्ये चिठ्ठी किंवा संदेश टाकून ते एका राज्यातून दुसऱ्या राज्यात वगैरे धाडले जायचे. अशा प्रकारच्या अनेक कथा आपण ऐकलेल्या असतात. चित्रपटांमध्ये अशा प्रकारची अनेक दृश्य आपण पाहिलेली असतात. शेकडो किलोमीटरचा प्रवास ही कबुतरं पूर्वी करायची, पण आता पुण्य कमावण्यासाठी हे जे लोक त्यांना सगळीकडे फुटपाथवरती, रस्त्यांवरती सतत धान्य टाकत असतात, दुकानदार आणि लोकसुद्धा, त्यामुळे त्या कबुतरांना फार दूरवर उडावंच लागत नाही. आणि हे मागील बरीच वर्ष सातत्यानं सुरू राहिल्याने आता त्यांची दूरवर उडण्याची, त्यांच्या पंखांची क्षमताच त्यांनी गमावलेली आहे. ते फार तर एका बिल्डिंगपासून दुसऱ्या बिल्डिंगपर्यंत इतकंच उडू शकतात. तुम्ही चेक करा. असो, विषय आपला गायींवरती आलेला होता. तर असंच पुण्य कमावण्यासाठी त्या वेगवेगळ्या गोशाळांना हे काही धनिक लोक देणग्या देतात. त्यामुळे अधिकची रक्कम देऊन त्या गोशाळेचे संचालक वगैरे बाजारातून चारा आणि पाण्याचे टँकर खरेदी करून भाकड जनावरं पोसू शकतात. परंतु त्यामुळे बाजारातील चाऱ्याच्या किमती वाढतात आणि शेतकऱ्यांना आपल्या घरच्या दारच्या दुभत्या जनावरांसाठी तो खरेदी करणं अवघड होऊन बसतं. याकडे सरकारचं लक्ष आहे का? नाही. भाकड जनावरं विकणाऱ्या शेतकऱ्यांवरती शहरी भागातील काही नागरिक शहाजोगपणे टीका करताना दिसतात की उद्या तुमचे आई-वडील म्हातारे झाल्यावर त्यांना असंच निरुपयोगी ठरवून घराबाहेर हाकलणार का, किंवा त्यांना कसायाच्या ताब्यात देणार का, वगैरे वगैरे. प्रत्यक्षात माझं याबाबतचं निरीक्षण असं आहे की हा प्रश्न विचारणाऱ्या अनेक शहाजूक लोकांनीच खरं म्हणजे आपल्या आईवडिलांना म्हातारपणी एकतर वृद्धाश्रमामध्ये पाठवलेलं असतं किंवा त्यांना एकटं सोडून जगण्यासाठी ते स्वतंत्रपणे दुसरीकडे राहत असतात. ग्रामीण भागात निदान अजून तरी लोक आपल्या आईवडिलांना म्हातारपणी एकटं सोडत नाहीत.
परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीसुद्धा. आणखी एक गंभीर बाब म्हणजे ही सगळी भाकड जनावरं पर्यावरणाला अतिशय घातक असणारा मिथेन गॅस उत्सर्जित करत असतात, जो कार्बन डायऑक्साईडपेक्षा तब्बल 21 पट अधिक उष्णता निर्माण करतो वातावरणात. आणि त्यामुळे आत्ताच संपूर्ण जगामध्ये हा वायू जितका निर्माण होतो एकूण त्यातील तब्बल 13% वायू हा मिथेन आपल्या देशात या सगळ्या भाकड पशूंकडून निर्माण होऊन वातावरणात ढकलला जातो आणि याचं प्रमाण या कायद्यांमुळे दिवसेंदिवस अधिकच वाढत जाणार आहे. त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचे प्रश्नसुद्धा एकूणच पृथ्वीवरचे आणि आपल्या देशातले सुद्धा अधिक तीव्र होणार आहेत. सामाजिक आणि आरोग्यदृष्ट्यासुद्धा हा कायदा पूर्णपणे चुकीचा आहे. कसा? तर आपल्या देशातील केवळ मुस्लिमच नव्हे तर विविध जाती धर्मातील, त्यात अगदी हिंदूंमधीलही अनेक जाती आहेत. या गोरगरीब लोकांना चिकन मटन रोजच्या आहारामध्ये अजिबात परवडत नाही. त्यांच्यासाठी गायी व्यतिरिक्त अन्य जनावरांचं मांस हा स्वस्त आणि आरोग्यदायी असा आहार आहे. या कायद्यामुळे तो त्यांच्यापासून हिरावून घेतलेला आहे. बरं, ते सगळं जाऊ द्या, उद्या समजा या देशातील सगळेच लोक शाकाहारी झाले तर मग आत्ताच विविध कारणांनी गोरगरिबांच्या आर्थिक आवाक्याच्या बाहेर गेलेले भाजीपाल्याचे आणि एकूणच सगळ्या शाकाहाराचे दर किती प्रचंड प्रमाणात गगनाला भिडतील याची कल्पना तरी या कायद्याच्या समर्थक लोकांना आहे काय? याचं काही भान या सगळ्या लोकांना आहे काय? आणि शेवटी हा एक देश आहे आपला. केंद्रातील सत्ताधारी जर खरंच इतके गोभक्त किंवा गोवंश रक्षक आहेत तर मग सगळ्या देशभर त्यावरती ते बंदी का घालत नाहीत? काही राज्यांमध्ये बंदी तर काही राज्यांमध्ये नाही, असं कशासाठी? आपल्या देशातून बीफ निर्यात मागील 10 वर्षांमध्ये सातत्याने वाढत गेलेली आहे. हे आकडे तुम्ही पहा, कसं काय? या बीफ निर्यात करणाऱ्या बड्या कंपन्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करून ते भारतीय जनता पार्टीला दिले. तो जनावरांच्या रक्तामासातून आलेला पैसा भारतीय जनता पार्टीला कसा काय चालतो बरं? सगळ्या गोष्टींचं राजकारण, तसं या गोरक्षणाचंही राजकारण. त्या खासदार मनेका गांधींनी तर मागे स्पष्टपणे सांगितलं होतं की सगळीकडे ते हरे रामा हरे कृष्णाचा गजर करत फिरणारे ते इस्कॉनवाले आपल्या आश्रमांमधील भाकड गाया आणि बछडे कसायांना विकतात म्हणून. म्हणजे पहा, माझं अभिव्यक्तीच्या आपल्या सर्व दर्शकांना सांगण्याचं तात्पर्य हेच होतं या भागातून की हे सगळे केंद्रातील सत्ताधारी असोत किंवा आपल्या राज्यातील, यांची goraksha आणि gomata प्रेमसुद्धा नकली आहे, ढोंगी आहे. केवळ काही लोकांना सुखावण्यासाठी तो त्यांचा निव्वळ दिखाऊ प्रकार आहे. अन्यथा साऱ्या देशभरासाठी ते याबाबत एकच कायदा का लागू करत नाहीत? त्या नॉर्थ ईस्टच्या राज्यांमध्ये तर तिथल्या भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यांमध्ये उल्लेख असतो अगदी जाहीरपणे की आम्ही तुमच्या गोमांस भक्षणावरती कोणतीही बंदी आणणार नाही म्हणून. म्हणजे पहा, पण म्हणून अशा प्रकारच्या निर्णयामुळे हे लोक savarkar निष्ठ आहेत का, तर ते सुद्धा नाही. कारण इथे maharashtraसारख्या राज्यामध्ये खुद्द savarkar या maharashtraतील होते, अशा या आपल्या राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी करून त्यांनी दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना देशोधडीला लावलेलं आहे. बळीराजा अशानं सुखी होत असतो काय? आणि आता तर काय, काल गायीला राज्यमातेचाच दर्जा सरकारनं घोषित केलेला आहे. savarkar स्वर्ग किंवा नरक वगैरे अशा खुलचट कल्पना मानित नव्हते अजिबात. त्यामुळं आता ते कुठे असतील नेमके ते आपल्याला माहीत नाही, पण जिथे कुठे असतील ते तिथून आपल्याच स्वतःच्या राज्यात, आपल्याच maharashtraत हे जे काही गायीला rajyamata वगैरे ठरवण्याचे प्रकार आपल्याच विचारांचे समर्थक असल्याचं सांगणाऱ्यांकडून चाललेले आहेत, ते पाहून ते नक्कीच खूप ओशाळले असतील, यात काडी मात्र सुद्धा शंका नाही, हे नक्की. असो, जरा लांबलाचा आजचा हा एपिसोड, पण विषयच तसा होता, काय करणार. तरीही थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.